हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आजपासून सुरू होणाऱ्या दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे वसुबारस. त्यासाठी मी सिम्पलशी अशी रेडी झाली होती, काही मेकअप वगैरे नव्हता केला, सिम्पलच रेडी झालेली. आणि मग नंतर म्हटले चला गोमातेची आपण पूजा करून घेऊयात. मग बघू शकता अशा प्रकारे मी काही नॉर्मल रेडी झालेले आहे. घराला पण तोरण वगैरे लावलेले आहेत, बघू शकता तोरण कसे आहेत नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर मी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून घेतले, कारण आपण जे काही सण उत्सव साजरे करतोय आज ते फक्त ह्या राजामुळे. मग त्याच्यानंतर मिस्टरांनी माझ्यासाठी गजरा आणला होता, तो माळला. विशेष म्हणजे आज यांना मी न सांगता यांनी माझ्यासाठी गजरा आणलेला, हे खूप अशी अनमोल गोष्ट आहे आणि छान असं क्षण आहे. त्याच्यानंतर गोमातेची म्हटले पूजा करून घेऊयात. मग इथे पूजेसाठी तयारी केली. आणि आई म्हणायची की पूर्वी आई सांगायची वसुबारस म्हणजे गोवर्धन पूजा, म्हणजे आपण गायची जी पूजा करतो, कृतज्ञतेचा असा हा दिवस असतो. मग मी पण सिंपल रेडी होऊन पटकन अशी पूजा करून घेतली. बघू शकता इथे मी पूजा करत आहे गाईची. आणि मनात असं खूप प्रसन्न वाटतं, जर असतं ना घरी काही असलं ना मस्त वाटतं. घरभर रांगोळ्यांचा रंग, उदबत्तीचा सुगंध आणि मस्त असं प्रकाश वाटतो, सगळं काही तयार होतं इथे बघू शकता. इथे मी मस्त पूजा करायला घेतलेली आणि खूप असं छान वाटत होतं. मग नंतर हळदी कुंकू लावून घेतलं, गोमातेला हळदी कुंकू केलं. त्याच्यानंतर कृष्णाच्या मूर्तीला, जो काही छोटा बाळकृष्ण आहे त्याला, आणि नंतर गणपतीला वंदन करून घेतले. बघू शकता तुम्ही. नंतर उदबत्ती वगैरे लावून घेतली, दिवा लावलेला. दिव्याची वात थोडी सारखी खाली सरकत होती तर व्यवस्थित सेट केली आणि नंतर ओवाळून वगैरे घेतलं, मस्त वाटत होतं. वसुबारसच्या दिवशी जिथे आपण गोमातेला पूजतो तो खरंच असं आनंदाचा क्षण असतो आणि मस्त वाटतं. उदबत्ती वगैरे लावून घेतली, ओवाळून घेतली. छान अशी पूजा मी मांडली होती, नक्की तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा अशाच एका पुन्हा नवीन व्हिडिओसाठी.
मी कशा प्रकारे पूजा मांडलेली आहे आणि तुम्ही पण वसुबारसचं celebration करता का? म्हणजे गावाकडे असलं ना, गावाकडे कसं असतं, आपल्याकडे गाई वगैरे असतात, प्रत्येक शेतकऱ्याकडे गाई असतात, आमच्याकडे पण आहेत पण त्या गावी आहेत. तर आपण इकडे शहरात राहतो, तर शहरात इकडे गाई वगैरे जास्त आपण नाही पाळू शकत. पण ठीक आहे, मी गाईची मूर्ती आणून मग गाईची म्हणजे गाईबद्दल आपल्याला जी काही कृतज्ञता आहे ती आपण याच्याद्वारे सेलिब्रेट करतो. आणि त्याच्यानंतर मग जे काही मी पूजन वगैरे केलेलं, त्याचं जे काही पाणी दूध वगैरे होतं ते नंतर इथे तुळशी मातेला वाहिलं, तुळशीचंही पूजन वगैरे करून घेतलं. मग लगेचच बघू शकता ही माझी थोडीशी छोटीशी अशी झाडं आहेत, तर तुळस छोटी आहे. मग हळदी कुंकू वगैरे करून घेतलं तुळशीला आणि त्याच्यानंतर जायचं होतं आम्हाला बाहेर, थोडं काही सामान घ्यायचं होतं. मग गेलो आम्ही बाहेर. चला बघू शकता दुपारच्या वेळेस असल्यामुळे ना रस्त्याला एवढी काही ट्रॅफिक नाही, नाहीतर संध्याकाळी वगैरे आलं ना इतकी ट्रॅफिक असते तर सांगू शकत नाही. तुम्ही माझे बाकीचे व्हिडिओ बघू शकता, त्याच्यात दाखवलेलं आहे मी. खूप अशी इकडे ट्रॅफिक असते. त्याच्यानंतर मग आम्ही गेलो बाहेर, थोडंफार सामान आणायचं होतं. म्हटले चला मुलं आहेत छोटी छोटी, मग फराळ बनवलंच पाहिजे थोडंफार. कसं मुले मग बघत असतात ना दुसऱ्यांकडे, तशी माझी मुले तर काही पटकन कोणाकडे काही मागत नाही, पण एक आपल्याला वाटतं ना आई म्हणून, हे प्रत्येकाला वाटत असतं की नको कोणाकडे मागायला नको, त्यापेक्षा आपण आपलं बनवावं. मग त्याच्यानंतर आम्ही चाललेलो. एवढी काही ट्रॅफिक नव्हती दुपार असल्यामुळे. बघू शकता खूप अशी कमी लोकं आहेत बाहेर. आणि आपल्या महाराष्ट्रात कसं खूप आधीपासूनच नाही का तयारी चालू असते, महिनाभर आधीच सर्व मार्केट वगैरे भरलेलं असतं. तसं इकडे मला एवढं काही वाटत नाही, म्हणजे लगोपाठ नाही का असं लगेच काही नाही भेटत इकडे. त्याच्यानंतर मग आलो आम्ही शेवटी मार्केटमध्ये थोडं पोहोचलो. म्हटले मग लक्ष्मीपूजनसाठी आधी ज्याचा मान असतो ते घ्यावं, जसं प्रसाद वगैरे दाखवायचा असतो ना आपल्याला, मग त्यासाठी मी इथे लाया बत्ताशा वगैरे घेतल्या. सर्वात पहिले म्हटले पूजेचा नैवेद्यच घेऊयात आपण. मग मी सर्वात पहिले हे घेतलं, बघू शकता इकडे ह्या काकांकडनंच घेतलं. कशा ह्या बाहेर मॉलमध्ये पण भेटतात, पण हे जे काही सर्वसाधारण लोकं असतात, गरीब लोकं असतात ना, मला असं वाटतं ह्या गोष्टी आपण त्यांच्याकडनंच घेतलं पाहिजे, जेणेकरून आपल्यामुळे त्यांची पण दिवाळी साजरी होईल. म्हणून मग मी पटकन असं घेऊन टाकलं लगेचच तिथे. इकडे पंत्या वगैरे पण होत्या, तसं त्या दिवशी पण आम्ही पंत्या घेतल्या होत्या. मग आता पण म्हटले अजून थोड्याफार ॲड करूयात, मग थोड्या ह्या दादांकडनं पण मी घेतल्या. अशा प्रकारे बघू शकता खूप छान छान अशा पंत्यांचं कलेक्शन होतं इकडे ना, मस्त वेगवेगळ्या आलेल्या मूर्ती पण बघू शकता. मूर्ती पण खूप वेगवेगळ्या प्रकारच्या असं ना, लक्ष्मी मातेच्या खूप छान छान मूर्ती होत्या, मला तर खूप आवडलेल्या.
म्हणजे असं नाही का मस्त वाटतं एकदम, असं खूप छान वाटतं. त्याच्यानंतर थोडंफार राशन न्यायचं होतं, तर मग इथे राशन घेण्यासाठी आलो. इथे ह्या दुकानामध्ये आम्ही नेहमी इथनंच घेत असतो. मग ह्या दुकानामधनं थोडंफार सामान घेतलं दादांकडनं. मग सामान घेतल्यानंतर पुन्हा घरी येण्यासाठी निघलो, पण म्हटले थोडं अजून काम आठवलं, पुन्हा मग ह्या गल्लीकडे गेलो. म्हणजे तांदळाची गोण घ्यायची होती आम्हाला. इकडे ना किती आम्ही तांदूळ वापरून बघितले, पण एवढे काही आपल्या घरच्यासारखे लागत नाही, पण ठीक आहे, घेतले. मग इकडे गेल्यानंतर चांगले वाटले तिथे. त्याच्यानंतर मग घराकडे यायला निघलो. दुपारच्या वेळेस ना सर्व खरंच खूप सुनसान असतं इकडे, शांतता असते खूप अशी, कोणी एवढं बाहेर नसतं. त्याच्यानंतर मग घराकडे यायला निघलो होतो, बघू शकता. मग घरी आता आपण पोचणारच आहोत 5-1 मिनिटात. बघू शकता हे आमचं एरियातलं काही असं छोटंसं मस्त असं वातावरण आहे साईडचं. खूप म्हणजे ना झाडं इथे खूप आहेत, खूप अशी झाडं आहेत. मग त्याच्यानंतर आता आम्ही 2च मिनिटात घरी पोचलो. आणि मग असा काही होता आजचा दिवस. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye.